नमस्कार, आपण पाहत आहात IBN Janmat news. पडत्या पावसातही दिपकआबांच्या गावभेट दौऱ्याला ग्रामस्थांचा तुफान प्रतिसाद. वाकीघेडे येथील असंख्य समस्यांचा आबांनी केला जागेवर निपटारा. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार Dipak Aaba Salunkhe-Patil यांच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्यास दिवसेंदिवस प्रतिसाद वाढू लागला आहे. वाकीघेडे तालुका सांगोला येथे मुसळधार पावसातही हजारो नागरिकांनी दिपकआबांच्या गावभेट दौऱ्यास उपस्थिती दर्शवत दिपकआबांचे वाकी गावात जंगी स्वागत केले आहे. पारंपरिक वाद्यांच्या गजरात वाजत गाजत फुलांची उधळण करून आणि शेकडो महिलांनी औक्षण करून आपल्या लाडक्या नेत्याचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वाकीघेडे गावात Dipak Aaba Salunkhe-Patil यांचे स्वागत केले. यावेळी वाकीघेडे गावातील सरपंच अर्चना शिंदे, विकास सेवा सोसायटी चेअरमन बाळासाहेब शिंदे, गणेश कांबळे, रफिक शेख, डॉक्टर पुण्यवंत निमगरे, तुकाराम घेडे यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी दिपकआबा दुपारी 3 ते रात्री 8 वाजेपर्यंत वाकी गावच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्यावर होते. वाकी गावातील मारुती मंदिर, बुद्ध विहार, शिंदे वस्ती, खांडेकर वस्ती, माळी दाईंगडे वस्ती, निमगरे वस्ती, दिवसे पवार वस्ती या परिसरात शेकडो नागरिकांशी संवाद साधला. वाकीघेडे परिसरातील नागरिकांच्या रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य याविषयी अडचणी जाणून घेतल्या आणि जागेवरून संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचारी संपर्क साधून वाकीघेडे परिसरातील नागरिकांच्या अडचणी मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या. वाकीघेडे परिसरातील नागरिकांच्या अडचणी जागेवरच निपटारा केल्याने या परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.